AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या अकोले तालुका कार्यकारिणीची नुकतीच निवड करण्यात आली. यात तालुका अध्यक्षपदी अशोकराव उगले तर सचिवपदी कुलदीप घोलप यांची एकमताने निवड झाली. सामान्य ग्राहकांना त्यांच्या हक्क व कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी आणि सो शोषणमुक्त समाज निर्माण करण्याच्या उद्देशाने अखिल भारतीय ग्राहक पंचायत गेल्या एक्कावन्न वर्षापासून कार्यरत आहे. अकोले येथील विश्रामगृहात जिल्हाध्यक्ष शाहूराव औटी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव दिनेश थोरात, प्रसिद्धी प्रमुख भगवानराव गायकवाड, कोषाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब नरोडे, संगमनेर तालुकाध्यक्ष विनायक वाडेकर, जिल्हा ग्राहक मार्गदर्शक हरिभाऊ चौधरी, संघटक बाळासाहेब कोकाटे, पर्यावरण प्रमुख अरुण कुलट, पारनेर तालुका अध्यक्ष प्राध्यापक शहाजी पांढरे, महिला अध्यक्षा सुनीता पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी जाहीर करण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष म्हणून ओंकार विठ्ठल अस्वले आणि बाळू विजय नवाळे तर कोषाध्यक्ष म्हणून हरिभाऊ फापाडे यांची निवड झाली. सहसचिवपदी ज्ञानेश्वर राजाराम माने आणि विवेक सुभाष मोहिते यांची नियुक्ती करण्यात आली. याशिवाय संतोष लक्ष्मण अस्वले, संतोष तातले आणि शिवाजी सरोदे यांची तालुका कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या निवडीनंतर बोलताना नवनियुक्त तालुका अध्यक्ष अशोकराव उगले यांनी गाव तिथे ग्राहक पंचायत हा संकल्प अकोले तालुक्यात रुजवण्यासाठी संपूर्ण टीमसह काम करण्याची ग्वाही दिली. या बैठकीचे सूत्रसंचालन हरिभाऊ फापाळे आणि कुलदीप घोलप यांनी केले तर आभार बाळू नवाळे यांनी मानले.
ते सगळं सोडले आपले, आपण जी कामं जी आहेत ते कामं सोडलेले आहेत आणि समाजाचं व्रत आपण हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते समाजसेवेचं काम करण्यासाठी आपण आता बाहेर पडलेलो आहे. कोणीतरी करावंच लागणार आहे. देश सुजलाम सुफलाम आपल्याला बनवायचा असेल तर आपल्याला पसायन पसायनवादी जे म्हणतो आपण, ज्ञानेश्वर माऊलींचा पसायन आपला सर्वांना मिळाला तर ती प्रवृत्ती, ती जी विचारधारा आहे ती विचारधारा आपल्याला स्वीकारावी लागेल.
हो, मीटिंगमध्ये.
जे काय खरं आहेत, खरं पुरुष आहेत, ती अपप्रवृत्ती जी आहे त्या लोकांच्या मनामध्ये, मानसिकतेमध्ये, ती मानसिकता आपल्याला संपवायची. आता ग्राहक पंचायत आम्हाला काय शिकवते? आम्हाला सुरक्षेचा हक्क शिकवते. हक्क आणि कर्तव्य आपल्याला माहीत असलेच पाहिजे. आपल्याला निवडीचा अधिकार आहे, त्याच्याविषयी आपण जागृत आपल्याला करायची आहे. आपल्याला माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. आपल्याला माहिती आहे अण्णा हजारेंनी खूप मोठं काम केलेलं आहे आपल्या देशामध्ये, आपल्या जिल्ह्याचं नाही, तर निश्चितपणानं तो आपल्याला आपला स्वाभिमान आहे की ज्या माणसाच्या लढाईमुळे देश वाचला, देशाचं संघटन उभं राहिलं, कशासाठी एवढं मोठी ताकद उभी राहिली त्यांच्या पाठीमागं, ती एक निस्वार्थी भावना होती.
मला माहिती आहे आता उगले साहेब निस्वार्थीपणानं या हा प्रश्न घेऊन, सर्वसामान्यांचा प्रश्न घेऊन आता उभे राहिले, पण त्याच्यासाठी मी ताकदीने उभा राहणार आहे, कारण मला माहिती आहे त्यांचा स्वार्थ काही नाहीच आहे, हा सामाजिक स्वार्थ आहे. समाजासाठी असणारं जे योगदान आहे ते उगले साहेब देत आहेत ना. त्यांचा वैयक्तिक त्याचा लाभाचा त्यांचं नाही ना, काही वैयक्तिक लाभ त्यांना मिळणार नाही ना. हा मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे? सगळ्या समाजाला मिळणार आहे. मग आपण त्यांना ताकद द्यायला पाहिजे. अण्णा हजारेंचं तेच झालं, माहितीचा अधिकाराचं शस्त्र हातामध्ये घेतलेलं आहे की पूर्वीच्या काळामध्ये अनेक कार्यालयांमध्ये गोपनीयतेचा भंग होतोय म्हणून माहिती सांगितली जात नव्हती, ती दडवली जायची, झाकली जायची आणि ते तुमच्या आमच्यापर्यंत येत नव्हती. आणि मग अण्णा हजारेंनी त्याच्याविरुद्ध आंदोलन पुकारलं आणि तो कायद्यामध्ये त्याचं रूपांतर केलं आणि दोन हजार पाच सालामध्ये माहितीचा अधिकार हा कायदा आज आपल्याला अंमलात आलेला आहे. राष्ट्रपतींनी त्यावर सही झालेली आहे. ते खूप मोठं अस्त्र आपल्या हाता हातामध्ये आलेलं आहे. कुठल्याच अधिकारी तुमचं माहिती लपवू शकत नाही. आणि फक्त आता पूर्वीच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये काय होतं?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.